खऱ्या अर्थानं जरांगेंनी काल आज जी एक प्रेस केलेली आहे, या प्रेस संदर्भात मी तात्काळ आणि तातडीची प्रेस घेतोय. ज्या जालना जिल्ह्यामधल्या भोकरदन तालुक्यातल्या अनवा गावामध्ये ज्या मेंढपाळ तरुणावरती लोखंडी रॉड विस्तवात तापवून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, हे प्रकरण महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाचा भक्त असणारा, अल्पशिक्षित असणारा, एक शेतमजूर असणारा या तरुणाला जीवे मारण्याचा प्रयत्न ज्या गावगुंडांनी केला, ज्या उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या तालुका प्रमुखानं नवनाथ दौड पाटील आणि त्याचा बंधू, ज्यांची हिस्ट्री गुन्हेगारीची आहे, ज्यांच्यावरती 5 क्रिमिनल गुन्हे आहेत. मी SPंना भेटलोय, मी तिथल्या DYSP, PI या सगळ्या मंडळींना पोलीस प्रशासनाला घेऊन त्या अनवा गावामध्ये गेलोय आणि या प्रकरणाचं स्टार्ट टू आजपर्यंत मी या प्रकरणामध्ये फॉलोअप घेतोय आणि काम करतोय. जरांगे नावाचा एक माणूस या महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या ना त्या कारणानं गेल्या अनेक दिवसापासून करतोय. त्या नवनाथ दौड पाटील या कैलास बोराडे नावाच्या तरुणाच्या त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला, त्यामधला मुख्य आरोपी आहे आणि त्याचा फोटो आपल्या जरांगेंबरोबर आहे, तो त्यांचा राईट हँड आहे, त्याची कायम इन्व्हॉल्वमेंट त्यांच्याबरोबर आहे. मग त्यांचा फोटो त्यांच्याबरोबर आहे म्हणून त्यांना आरोपी करा असं मी म्हणणार नाही, किंवा कैलास बोराडेचा गुन्हेगार त्याला त्या पद्धतीनं जीवे मारण्याचा प्रयत्न करणारा आरोपी त्याचीही जात मी बोलणार नाही, पण कैलास बोराडेला न्याय मागायचा का नाही? आणि कैलास बोराडेला जर आम्ही न्याय मागत असू, कैलास बोराडेला न्याय मागत असताना आम्ही रस्त्यावरची लढाई लढत असताना कायद्याच्या सभागृहामध्ये गोपीचंद पडळकर, आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार छगनरावजी भुजबळ यांनी ज्यावेळी हा प्रश्न उपस्थित केला आणि फोटो दाखवले, त्यावेळी आज जरांगे नावाच्या माणसानं त्या कैलास बोराडेवरती दारू पिल्याचे आरोप केले. तो महादेवाच्या नंदीला वेगळ्या पद्धतीनं अश्लील चाळे करतोय असे आरोप केलेले आहेत. आता माझा प्रश्न या महाराष्ट्रातल्या मीडिया समोर, महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला आहे की फुल पॅन्टवर असणं आणि महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची आराधना, एक अशिक्षित मजूर, एक गावातला भोळसर असणारा मजूर, ज्याला कैलास, त्या कैलास बोराडेला महाकाल म्हटलं जातं, हे मंदिर आहे त्या अनवा गावातलं, शेतामध्ये मंदिर आहे, त्याच्या घरापासून जवळ आहे आणि हा महादेव भक्त आहे आणि हा पॅन्टवरती जाऊन त्या महादेवाची भक्ती करतोय.
ती भक्ती कोणत्या प्रकारची आहे हे मला सांगता येणार नाही, पण मी ती वस्तुस्थिती जाणून घेतलेली आहे. तर आज जरांगेंनी त्याच्यावरती आरोप केलेत की मी कट्टर हिंदूवादी आहे आणि मी असले अश्लील चाळे करणाऱ्या, दारू पिणाऱ्या माणसाला शिक्षा दिली गेली पाहिजे. तिथं विटंबना झालेली आहे आणि तो अर्धनग्न अवस्थेत तिथं गेलेला आहे. माझी मीडियाला आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे की तो कैलास बोराडे नावाचा माणूस तिथं गेला होता हे सत्य असलं तरी त्या माणसानं कुठलाही अश्लील हावभाव केलेला नाही, कुठल्याही महिलांना शिवीगाळ केलेली नाही, कुठल्याही प्रकारचं समाज विघातक कृत्य केलेलं नाही. आणि जरांगे म्हणतात की तो अर्धनग्न अवस्थेत गेला, त्या माणसाच्या अंगावरती फुल पॅन्ट आहे. आता मग जर हा अर्धनग्न अवस्थेत असं जरांगेंना वाटत असेल तर मग खूप विनयानं मी या महाराष्ट्रातल्या व्यवस्थेला विचारतोय की मंदिरामध्ये आपले पुजारी, आपले भक्त त्याची आराधना करताना फुल कपड्यामध्ये असतात का? मी कुठल्या संस्कृती धर्माविरुद्ध मी धर्म मानणारा माणूस आहे. मग जरांगे जर म्हणत असतील पॅन्टवर तो गेला, अश्लील हावभाव केले, तर मग कुंभमेळ्यामधले आपले सर्व साधू मंडळी, आपल्या धर्माचे भक्त मंडळी कुंभमेळ्यामध्ये जातात, ते जरांगेला दिसले का? आणि मग त्याच्यावरती आरोप करायचे का? मला वाटतंय जरांगेच्या मानसिकतेवरती परिणाम झालेला आहे. जरांगे हा मनोरुग्ण आहे. मीडियाला माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही एक 8 दिवस त्याला विश्रांती द्यावी मनोज जरांगेंना. त्यांना मानसिक उपचार घेण्याची इस्पितळात आवश्यकता आहे. तुम्ही त्यांना त्रास देऊ नका. सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही काय मीडिया ट्रायल लावलंय? अरे जो माणूस संविधानिक बोलत नाही, जो माणूस इतर माणसाचा आदर करत नाही, जो माणूस ओबीसीच्या प्रत्येक नेत्याच्या विरोधामध्ये काही ना काही, काही ना काही कारणानं त्याला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करतो. कधी त्याच्या अजेंड्यावर छगनरावजी भुजबळ असतात, कधी त्याच्या अजेंड्यावर गोपीचंद पडळकर असतात, कधी त्याच्या अजेंड्यावर पंकजाताई मुंडे असतात, कधी त्याच्या अजेंड्यावर धनंजय मुंडे असतात आणि कधी त्याच्या अजेंड्यावर ओबीसी आरक्षणाची बाजू मांडणारा. आता मी माझं वैयक्तिक वगैरे बोलतोय असं तुम्हाला वाटेल, लक्ष्मण हाकेवरती 5 वेळा फिजिकली अटॅक करणारा हाच मनोज जरांगे आणि त्याचे चेले चपाटे कार्यकर्ते आणि त्याला सोशल मीडियामध्ये सपोर्ट करणारी रोहित पवार नावाच्या आमदाराची IT sale, ज्यांचे फेक अकाउंट आहेत, या महाराष्ट्रामधलं जे सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं काम करतायत, आरोप प्रत्यारोप करतायत, याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि मनोज जरांगेला सपोर्ट करणारी माणसं आणि महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारी माणसं याचं इन्व्हेस्टिगेशन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गृह विभागानं केलं पाहिजे.
कैलास बोराडेने देवदेवतांची विटंबना केली असा मनोज जरांगे पाटलांनी आरोप केला.
कशामुळे विटंबना झाली असा त्यांचा आरोप आहे?
म्हणजे नंदीदेवासोबत असली व्हिडिओ
काय केलं असलेलं हावभाव? असलेला हावभाव ठरवणारे जरांगे कोण? काय असलेला हावभाव केले? काय व्हिडिओ सगळ्या तुमच्या सगळ्या मीडियामध्ये उपलब्ध आहेत, वाटल्यास मी पण देतो. त्याने काय अश्लील हावभाव केले ते जरांगेने दाखवावेत. त्याला तुम्ही अश्लील हावभाव म्हणणार का? मग कुंभमेळ्यातल्या सगळ्या लोकांना अश्लील हावभाव म्हणणार का तुम्ही? मग जरांगे हिंदू धर्माच्या विरोधात बोलतायत का? महादेवाचा भक्त असणारा, ज्याला महाकाल म्हटलं जातं, त्या कैलास बोराडे याला त्या दिवशी त्यानं सळईनं जीवे मारण्याचा प्रयत्न, ही गोष्ट सोडा, त्याच्या अगोदर एक महिना त्याला मारहाण झालेले या दोन बंधूंकडून. या प्रश्नाची उत्तर हवी आहेत.
जातीवरून किंवा जातीच्या आरक्षणावरून सुरू झालेली लढाई आता कुठेतरी धर्मापर्यंत पोहोचलेली आहे. जरांगे असतील किंवा.
जरांगे, हे बघा, त्यांनी जी काय आज वक्तव्य केलेली आहे ते मी फक्त प्रश्न उपस्थित करतोय. आम्हीही धर्म मानणारे आहोत, आम्हीही देवावरती भक्ती करणारी माणसं आहोत आणि आमचा समाज तर महादेवाचा, आम्ही शिवोपासक आहोत. त्यामुळे त्या महादेव पिढ्यानपिढ्या आम्ही महादेवाला पुजतो. कैलास बोराडे पॅन्टवरती तिथं गेला म्हणून जर कुणाला अश्लील वाटत असेल तर मग किती प्रश्न उपस्थित करायचे आम्ही? बरं, त्यानं तसं केलंय असा यांचा आरोप आहे, म्हणून त्या कैलास बोराडेला तप्त लोखंडी रॉड, लालबुंद रॉड घेऊन त्याला जीवे मारण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? एखाद्या माणसानं अश्लील हावभाव केले किंवा दारू पिले असा यांचा आरोप आहे, तुम्ही पोलिसात तक्रार दिली का? तुम्ही त्याची टेस्ट घेतली का? कायदा हातात घेण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? मग दारू पिलेल्या माणसाला जर तुम्ही अशी शिक्षा देणार असाल तर मग किती दारुड्यांना तुम्ही शिक्षा देणार? आणि तुम्हाला कुणी अधिकार दिला हा? तुम्ही जिवे माणसं मारताय तुम्ही दारू पिला म्हणून, हा दिला कुणी अधिकार यांना? आणि तुम्ही या आरोपीचं समर्थन करताय? जरांगेंना समर्थन करायचंय का या आरोपीचं?
कैलास बोराडे प्रकरणातील जे फोटो आहेत ते छगन भुजबळांनी आता अधिवेशन चालू आहे ते दाखवलं, मात्र जरांगे पाटील म्हणतात की छगन भुजबळांनी या प्रकरणाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला.
छगन भुजबळांनी कुठल्या जातीचं नाव घेतलं का? आहे का मीडियाकडे त्याचं काय रिपोर्टिंग? भुजबळांनी हाऊसमध्ये प्रश्न उपस्थित करत असताना कुठल्या जातीचं नाव घेतल्याचं फुटेज असेल तर मला दाखवा. लक्ष्मण हाके या कैलास बोराडे प्रकरणात स्टार्ट सुरुवातीपासून आजपर्यंत आहे. लक्ष्मण हाकेनं कधी कैलास बोराडेच्या आरोपीच्या जातीचं नाव घेतलं असेल एक फुटेज दाखवा. लक्ष्मण हाकेनं मेंढपाळ पुत्र माऊली सोट ज्याची हत्या झाली त्या हत्याऱ्यांचं त्या जातीचं नाव कधी घेतलं असेल तर ते मला दाखवा. आम्ही जातीवादी, आम्ही कुठल्या जातीचं कधी नाव घेतलं?
आम्ही आरोपीला शिक्षा झाली पाहिजे म्हणायचं नाही. ज्या तत्परतेनं स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्यारांना शिक्षा झाली पाहिजे म्हणून इथले लोकप्रतिनिधी ज्या तत्परतेनं बीडमध्ये गेले, त्या लोकप्रतिनिधींना हे प्रश्न दिसत नाहीत का? माऊली सोड दिसत नाही. भोर तालुक्यामधला, पुणे जिल्ह्यातला विक्रम गायकवाड, ज्याच्या गुप्तांगावरती 22 वार करण्यात आले, त्या सुप्रिया सुळे ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात त्यांची संवेदनशीलता मेली. त्या विक्रम गायकवाडला न्याय मिळणार नाही. म्हणजे सिलेक्टिव्ह प्रकरणामधले इथं सोशल वर्कर येणार, सिलेक्टिव्ह प्रकरणामध्ये मायलेज भेटतं म्हणून इथले पक्ष, आमदार, मंत्री सुरेश धस, जितेंद्र आव्हाड, क्षीरसागर, विरोधी पक्षनेते, सत्तेतले पक्षातले लोक, गृहमंत्री, गृह विभाग, एखाद्या प्रकरणामध्ये एखादा मोठा बळी, एखादा बकरा सापडतोय म्हणून एका प्रकरणाला एक न्याय आणि दुसऱ्या प्रकरणाला वेगळा न्याय, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे? ही कोणती नीती आहे? आणि आम्हाला जातीवादी म्हणता.
कैलास बोराडेचं प्रकरण तुम्ही लावून धरलंय, मात्र जरांगे पाटील म्हणतायत की हे सगळं व्हिडिओ समोर आल्यानंतर आता मोका अंतर्गत कारवाई करा. कैलास बोराडे, कैलास बोराडे.
कुणावर? अच्छा, म्हणजे जो लालबुंद सळई घेऊन मारतोय त्याला सोडून द्या आणि जो पीडित आहे त्याला मोका लावा. एक माणूस आहे तिथं, आणि हे सगळे व्हिडिओ बनवणारे एक दोन माणसं नाहीत, अख्खा महाराष्ट्र बघतोय. मीडियाची जबाबदारी आहे. जे वास्तव आहे ते वास्तव तुम्ही सगळं महाराष्ट्रासमोर मांडलेलं आहे. कुणाला मोका लावायचा आणि कुणाला आरोपी बनवायचं. मी एसपींशी भेट घेतलेली आहे. त्या नवनाथ दौड पाटील नावाच्या माणसाची बॅक हिस्ट्री माझ्याकडे व्हिडिओ आहेत. कुऱ्हाडीनं मारामाऱ्या केलेल्याचे व्हिडिओ आहेत. अनेक ठिकाणी 5 त्याच्यावरती क्रिमिनल गुन्हे आहेत. त्या नवनाथ दौडला इथली व्यवस्था कधी अटक करणार हा आमचा सवाल आहे. गृह खात्याला निवेदन दिलंय, आम्ही एसपीला भेटलोय.
तुम्ही आता म्हणता की महायुतीतले नेते कुठल्याही नेते काही एखादं प्रकरण झालं की समोर येतात. आता तुम्ही म्हटलं की महायुतीचं सरकार आमच्यामुळे आलं, त्यावेळेस मग आता तुम्ही म्हणता त्यांच्याकडे कोण
हो, प्रश्नच नाही. राजकीय प्रश्न म्हणजे आम्ही एखाद्या पक्षाला निवडून देणं, निवडून दिल्यानंतर त्यांनी काम करायचं नाही, करायला पाहिजे.
करायला पाहिजे ना,
हाच माझाही सवाल आहे ना तुमच्यासारखाच, तोच तर माझा सवाल आहे.
पण ते का करत नाही?
केलं पाहिजे म्हणतोय आम्ही, का करत नाहीत हाच प्रश्न विचारतोय ना.
भेदभाव केला जातोय का?
भेदभाव केला जातो निश्चित, कारण
पण मुख्यमंत्रीच करतात.
सगळेच करतात. गृह विभागापासून विरोधी पक्षनेते, आमदार, खासदार, ज्यांना पॉलिटिकल मायलेज हवं असतं, ज्यांची निवडणुकीची गणितं चुकलेली असतात, ज्यांचा पॉलिटिकल मेरिट त्यांना सेट करायचा असतो, ज्यांना कुणाचं तरी मंत्रीपद हुकलं म्हणून त्याला राजकारण करायचं असतं, त्या लोकांना ही प्रकरणं दिसत नाहीत.
पण ज्या मुख्यमंत्र्यांना तुम्ही निवडून दिलं, ज्या पक्षाला निवडून दिलं, ते पक्षाचं दुर्लक्ष का करते तुमचं आहे?
वापर करून घेतला गेला का?
आमचा वापर म्हणण्यापेक्षा आमचा तो डिसिजन आहे. आम्हाला कुणी सांगण्यापेक्षा आम्ही कुणाला निवडून द्यायचा हा आम्ही डिसिजन घेतलेला आहे. आम्हाला दगडापेक्षा वीट मऊ. ज्या महाविकास आघाडीच्या लोकांनी जरांगे पाटलांना पत्र दिले, मराठवाड्यातल्या निवडून आलेल्या खासदारांनी लेखी आश्वासनं दिले, बेकायदा मागण्यांना आणि ओबीसी मधून आरक्षण देण्याला पाठिंबा ज्या महाविकास आघाडीनं दिला त्यांना घरात बसवणं ही आमची प्रायोरिटी होती.
या प्रकरणी काय आव्हान आहे?
या प्रकरणी मुख्यमंत्र्यांना आमचं आव्हान आहे, कैलास बोराडेच्या हत्यारांना मकोका सारखा
ते दाखले कुणाच्या काळात द्यायला सुरुवात झाली?
कुठले दाखले,
हे जे दाखले आहेत, कुणबी दाखले, ते कुणाच्या काळात द्यायला सुरुवात झाली?
आत्ताचा कुणब्याचा विषय, आत्ताचा क्रिमिनल या विषयावर मी बोलतोयच, पण हे दाखले गेल्या गेल्या 5 वर्षापासून सुरुवात झालेली आहे.
नाही, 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 आता तुम्ही जे म्हणताय हे आता आदेश कोणाचा होता? एकनाथ शिंदेचा होता का कोणाचा होता?
एकनाथ शिंदेचा आहे, त्यांनी तर समिती नेमली, आम्ही कुठे नाही म्हणतोय, आम्ही कुठेही एकनाथ शिंदेचा प्रश्न हे केलेला नाही, बचाव केलेला नाही. उलट आम्ही एकनाथ शिंदेना मी प्रचंड वेळा अलिगेशन केलेलं आहे की तुम्ही एखाद्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माणसाला ज्यावेळी जातीचा दाखला काढायला 6 महिन्याची प्रोसेस राबवता, त्याला हेलपाटे घालायला लावता आणि तुम्ही शासनाच्या प्रोटेक्शनमध्ये कुणब्याचे दाखले वाटता, हा अधिकार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कुणी दिला? इथं कास्ट सर्टिफिकेट इश्यू करणारी स्वायत्त संस्था आहे, इथं कास्ट व्हेरीफाय करणारी न्यायिक जबाबदारी असणाऱ्या इथं स्वायत्त संस्था आहेत, त्यांचे अधिकार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आणि प्रशासनाला कोणी दिले? आत्ताच माझ्या पत्रकार बांधवांनी जो प्रश्न उपस्थित केलाय त्या प्रश्नावरती मी वेळोवेळी माझ्या बाईट दिलेले आहेत, वेळोवेळी प्रश्न उपस्थित केलेला आहे.
मुख्यमंत्री मग का दुर्लक्ष करते? तुम्ही निवडून दिलंय, तुम्ही
मुख्यमंत्र्यांनाच आमची विनंती आहे की
तुमचे नेते म्हणवणारे तर त्यांच्यासोबत फिरतात ना तिथं.
हा.
आम्ही त्यांचं नाव घेतलंय ना, आम्ही मुख्यमंत्र्यांना सपोर्ट केला याचा अर्थ आम्ही मुख्यमंत्र्यांना एक्सक्यूज करतोय असा अजिबात असायचं कारण नाही.
तुम्हाला माहिती देत कोणाचं नाव घेत?
उलट तुम्ही जो प्रश्न उपस्थित केलाय त्याच्याशी मी सहमत आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी 12-13 करोड जनतेच्या, मग SC असेल, ST असेल, OBC असेल, VJNT असेल, प्रत्येकाच्या हक्क आणि अधिकाराचं उत्तरदायित्व महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावर आहे. एका प्रकरणाला वेगळा न्याय आणि इतर प्रकरणांना वेगळा न्याय असं जर चालणार असेल तर आम्ही निश्चित रस्त्यावर या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सुद्धा उतरू. धन्यवाद. हो, उठू का? Thank you, thank you, thank you.